हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. आज आपण काळ्या घेवड्याची भाजी बनवतोय बघा. काळे घेवडे, त्यासाठी साहित्य बघा: कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, हे बघा लसूण, खोबरं, कढीपत्ता, जिरी मोहरी, काळं तिखट, लाल तिखट, शेंगदाण्याचं कूट, हळद आणि चवीपुरतं मीठ. चला आता आपण भाजीत टाकू. काळ्या घेवड्याची भाजी बनवायची आपल्याला. तेल टाकून घेते मी. गॅस पेटवून घेते. चला तेल तापले, आता आपण जिरी मोहरी टाकू. तडतडून द्यायचं चांगलं. आता कढीपत्ता टाकू, लसूण, खोबरं, आता कांदा टाकून घ्यायचा आपल्याला. कांदा परतून घ्यायचा चांगला. कांदा परतून घ्यायचा आता आपल्याला लाल होईपर्यंत. टोमॅटो पण टाकायचा आपल्याला त्याच्यातच, कांद्याबरोबर भाजून निघते म्हणजे.
हॅलो.
कांदा भाजलाय आपला.
हा बोल ना.
आता हे मसाले टाकणार आपण: लाल तिखट, काळं तिखट, मीठ, हळद आणि शेंगदाण्याचा कूट. गॅस कमी करायचा, परतून घ्यायचं चांगलं तेलात.
हॅलो. घरी आहे बोल.
आता हे काळे घेवडे आपल्याला टाकायचे, परतून घ्यायचे चांगले.
हा. हो, इकडे आहे मी नाही. अरे रानात लागलो होतो मग चालला. हो.
चांगलं परतून घ्यायचे.
हो.
कोथिंबीर टाकू आपण थोडीशी.
काल कालच आलो मी, आज गेलता पडायला.
चांगलं वापरून द्यायचं आपल्याला, नंतर पाणी वतायचंय. चला आता चांगलं परतून घेतले आपण काळे घेवडे पण त्याच्यात. आता आपण पाणी वतणार आहे. पाणी जास्त वतायचं आपल्याला, शिजत नाहीत लवकर काळे घेवडे. आणि ते शिजून शिजून आटवून घ्यायचं थोडंसं पाणी. काळ्या घेवड्याची भाजी. चला आता आपण शिजून देऊ.
तुम्ही फोन लावला, तुम्ही विचारायचं आम्हाला.
काळ्या घेवड्याची आता भाजी आपली तयार आहे. बघा शिजली चांगली.
हो, बरोबर आहे.
हे बघा काळ्या घेवड्याची भाजी छान लागते.
800 साडेपाचशे आहे.
काळ्या घेवड्याची भाजी
हां.
कशी झाली सांगा.
अरे बाबा, 800 साडेपाचशे गेट नावाचा भाव कसा असेल?
इकडे बाजरी भाकरी.
तर एक करता काय म्हणताय?
सर्वे करावा लागेल मतदानाचा.
हा
मतदानाचा सर्वे.
हा.
हे बघा बाजरीच्या भाकरी भात गरम गरम केले आणि काळ्या घेवड्याची भाजी.
खालची पोर आहे ती दुपारी नंबर
ते नाही.
काय नाव सांगितलं त्यानं?
दुसरा विषय कुठला आहे?
हे बघा बाजरीच्या भाकरी पण गरमागरम तयार आहेत आपल्या.
झाला ते विषय पाठ कर, चल दोन विषय काय.
मस्त चमचमीत झणझणीत काळ्या घेवड्याची भाजी या खायला.
परत फोन आला.